Hello guys, good morning. कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं न नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे, अं, काल आम्ही अवनी आरुषला घरी सोडून गेलो होतो आणि त्यांच्यासाठी स्पेशल काहीतरी आणले आणि अवनीसाठी तिच्या मम्मीने असं एवढं छान असं गिफ्ट आणलं आहे, त्याच्यामुळे ती इतकी खुश झाली. पूर्ण व्हिडिओ बघा आणि भरपूर सारी काही बोलली पण आहे ती मम्मीला आणि अं, तिला खूप आवडलं आहे ते गिफ्ट. होप तुम्हाला पण व्हिडिओ आवडेल. नक्कीच कमेंटमध्ये सांगा कसा वाटतं व्हिडिओ. तर चला बघूया. मम्मीला विचार,
काय
सारखा सारखा जरा.
तुम्हाला काय आवडतं?
बर्गर बर्गर अजून पिझ्झा.
हा
Burger pizza burger pizza
मम्मीला सांग आणले, विचार आणले का तू पहिले? मम्मीने वडापाव आणलाय तुला.
वडापाव नाही.
बरं आधार तर दे का तिला.
काय पाहिजे तुला?
बर्गर.
बर्गर पाहिजे? प्लेट आणा प्लेट.
<laughs>
खूप ऊन आहे आता बाहेर, बापरे.
हा खूप ऊन आहे.
हम्म खूप ऊन आहे आणि आता खूप असं तहान लागली मला. आरू जरा फ्रीज मधनं बॉटल आण ना बाळा.
हम्म.
तर मला तर आवडत नाही बर्गर, म्हणजे मी चिकन नाही खात, फक्त रस्सा खाणारी मुलगी आहे. <laughs> मी बर्गर विर्गर काही खात नाही.
हम्म. पण पोरांना लय आवडतो
आणि पोरांना आवडतो, खूप आवडतो.
आणि मला पण लय आवडतो.
हे खाऊन आलेत.
हो हो काय आणलं दे का तो बर्गर दे खोलून पहिले. हा कोण खाणार बर्गर?
मी.
हा हा अवनी खाणार आहे. बघा बघा आता अवनी बर्गर खाणार आहे.
तू बर्गर नाही.
कधीतरी आणतो पण खूप खुश होतात पोरं.
काय रे?
हा कोण खाणार आहे बर्गर ते सांगा पहिले.
मी मी
यो यो माऊनी खाणार आहे बर्गर.
बर्गर नाही.
काय मग हे? अरे रड, हा गार्डन वडापाव आहे.
हा शांत बस, शांत बस. हा बर्गर कोण खाणार?
हा बर्गर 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 बर्गर.
हा बर्गर कोण खाणार आहे? दोन दोन मिनिटं, दोन मिनिटं मांडी घालायची पहिलं, मांडी घालायची, हात धुवायचे, हात धुण्या दोघं, तू पण धुणे घाणेत आणि चोळून धुवायचे असे घसा घस घस घसा.
चाकू आणू?
तर मग या बर्गर खायला मला तर आवडत नाही.
हम्म
माझा वडापाव एक आणि हे बर्गर खाणार. यांना दोघांना बर्गर खूप आवडतो. तुम्हाला पण आवडतो का?
हा ठेवलं.
हम्म
ते नाही धुतले छान शीत.
जा जा परत जा, परत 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 परत. चला मी देतो, चला.
नळा नळाला धुवा, नळाला धुवाळा, बाथरूम मध्ये जा,
आरुष आवनीचा हात दूर आहे बा. बाथरूम मध्ये, बाथरूम मध्ये तो
बाथरूम मध्ये जा, बकेट मध्ये पाणी येत.
तो बघा ना.
हा पुस.
हापूस हात.
मग तुम्ही पण आणता का तुमच्या मुलांना असं काहीतरी? त्यांनी बघितलं ना किती खुश झाले. तर हे दोघं असं काय असलं ना तर खूप खुश होतात, म्हणजे त्यांना फार आवडतं.
दाखव मम्मी किती छान.
डब्बा खाल्ला का पहिले शाळेतला ते सांग तू.
हा हा
हा काय दिलं होतं डब्याला सांग बरं आज.
मॅगी.
<laughs> आज गडबड. यो बर्गर.
कापून
आपण हॅपी बर्थडे करू.
हॅपी बर्थडे आवनी.
थांबा बाळा दोन मिनिटं थांब, मी जरा टिश्यू पेपर देते. हात पुसले का तू? थांब मी टिश्यू पेपर देते,
नाही.
आवडलं का तुला ते?
थांब.
आवडलं का?
हम्म.
कुणी आणलं माहितीये?
मम्मी
मग
कोणी वांग्याची
हा thank you बोलली का?
हा, thank you
नीट बोल नीट.
thank you.
अजून एक गोष्ट आणली मी तुला.
काय
काय आणले?
गीताने गीताने
हा गिफ्ट आणले.
डॉल डॉल
हा
तुम्हाला म्हणलं होतं मी खाली दाखवाय पाहिजे होते हिला.
ते मी हात धुते.
आकांक्षा झोपली होती की
तिला माहिती का आकांक्षा दिदीला काय आणलं बाळा?
ड्रेस ड्रेस अच्छा बाबा, चीज बर्गर
ड्रेस आणलाय.
हिला पण आणलंय ना काहीतरी मी,
मला तुला नाही,
हम्म
म्हणजे आम्हाला दोघींना सेम सेम.
आमच्या दोघांना.
थांब मी तुला देते, थांब आरुष टिश्यू पेपर.
हम्म, मी तसंच खाईल.
हात धुतले ना, पायाला हात नाही लावायचे.
Thank you पण नाही बोलली मला, तर मी आणले.
त्यांना बोला आता सगळ्यांना या बर्गर खायला.
या बर्गर खायला.
हम्म
तुम्हाला पण आवडतो का burger? King burger Famous पुण्यातला किंग बर्गर
king burger. <laughs>
खावा.
कशी दिसती?
तर यांना खूप आवडतो आणि यांना खूप आनंद होतो. पिझ्झा बर्गर अशा गोष्टी मिळाल्या तर आनंद होतो. स्पेशली आमच्या आरुषला काहीच खात नाही, भाजी चपाती आणि असलं बाहेरचं पटकन घेतो.
मी खाते.
हा तू खाते, ती हुशार आहे, ती सगळं खाते, ते डब्बा खाते सगळा शाळेत.
खाती काय खाती? भाजी चपाती ना खावा मग.
तर आज भरपूर दिवसानंतर यांना खायला भेटले, त्यामुळे खूप खुश झाले. त्यांना सोडून गेलो होतो आम्ही आज.
हो सोडून गेलो होतो आज आम्ही यांना. ऍक्च्युली जरा काम होतं त्यामुळे गेलो होतो. आणि म्हणजे थोडंसं आरीवरचं सामान आणायचं होतं ब्लाऊजसाठी. आणि माझ्या नंदेच्या मुलीचा बड्डे आहे, तर त्यांना जमलं नाही ड्रेस आणायला जायला, म्हणून मी जाऊन घेऊन आले. तर ते पण ॲक्च्युली घ्यायचं होतं पण ती झोपून गेली, नाही तर आवनी खूप रडली असती तिला का आणला तू ड्रेस म्हणून. तर आवनीला पण आणलाय. आता तुम्हाला लवकरच आमच्या दोघींचा असा सेम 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 कपड्यांवरती मम्मीचा
ये
<laughs>
मम्मीचा आणि मम्मीचा आणि आवनीचं.
मी मम्मीच्या बर्थडे करणार आता.
हा
हा,
घे
माझ्या बर्थडे करणार तू?
आपण दोघं केक कापे. हॅपी बर्थडे.
मग तू काय देणार मला? कसलं गिफ्ट?
आता छान छान भेटांना.
बेल्ट आणणार?
हा, इथे लावते.
बर तू काय आणणार?
चावून खा बाळा, चावून खा.
आता आवनी आणि आम्ही सेम ड्रेसिंग स्टाईल करणार आहे लवकरच, सेम सेम ड्रेस.
हम्म लय आवडतो लय.
आणि तुम्हाला दो तुम्हाला पण आवडेल खूप. अरे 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 असे इकडून पण खा, इथून पण खा, इथून पण खा.
सटाकलाय सटाकलाय बर बर्गर सटाकलाय.
मी तिकडे किंग बर्गरला गेलो फक्त यांना म्हणजे हे सोबत असले यांना चारायचं काम करते फक्त मी,
माझं तर पडत.
हम्म.
अजून काहीच करत नाही. हे पण काहीच काम करत नाही. हे दोघांना म्हणजे हे खूपच मोठं असतं, यांना खायलाच येत नाही. अवनी असं खा बाळा.
भरपूर जण भेटतात तिकडे गेले होते.
हो, मगाशी एक फॅन भेटले होते आम्हाला, म्हणजे ते खूपच खुश झाले.
हो ना, चांगले खूप खुश.
म्हणजे आम्ही पण सिग्नलला थांबलो होतो पहिलं, सिग्नलला भेटली ती आम्हाला आणि ती पळत पळत आली
बाबा तिच्याकडे दाखवा.
हम्म का
आम्हाला बघून, आम्हाला बघून पळत पळत आली आणि म्हणजे आमचं कौतुक केलं आणि माझ्या गळ्यात भेटली ती, ती म्हणजे तिला खूप असं भारी वाटलं तिला.
नाही, छान वाटलं आम्हाला पण छान वाटलं.
आणि न- आम्ही तिकडं गाडी पार्क करून नंतर आम्ही जिथे गेलो किंग बर्गरला, ती पण तिथंच होती.
मम्मी, मी गाणं नाही आवडत.
ओम स्वामी शिव मल्हार. काय घेऊन चालली सांग, काय सांगतो तू, काय दाखवायला सांग.
तिला घ्या ना. काय ना, म्हणजे आम्हाला दोघींना सेम ड्रेस आलाय, पण तिला मी आता हे अं, तिला सरप्राईज देते, म्हणजे तिला नाही माहिती तिला आलाय म्हणून ड्रेस. मला पण सेम ड्रेस आलाय आणि आम्हाला दोघींना तो खूप छान दिसेल, तुम्हाला पण आवडेल आम्हाला पाहायला पण.
वाव, आता ती सरप्राईज देते बघा. आता मी जाऊ का पहिले?
हा, तुम्ही जा.
एक मिनिट. काय करते? हा हा काय मोमेंट?
मामा बघते, मामा बघते, बघ ना.
नको बघू ते. अरे बघ ना, इकडे बघ ना, मी काय म्हणतोय ऐक ना. उद्या सुट्टी आहे का शाळेला? हा
मी बघ काय आणलं,
उई शपथ.
काय आणलंय ना? पण दाख.
काय आणलंय मी तुला. डोळे बंद कर, डोळे बंद कर.
<laughs> वाव वाव.
माझ्यासाठी
<laughs>
हे पण ती फोन मध्ये बघून शिकले असणार.
क्या लाया है मम्मी ने? हाँ क्या है? निकाल के देखती क्या? आयुष बटरफ्लाय
हा, माझ्यासाठी आहे. वा, आत्ताच कमी.
आता फक्त घालून बघ. आपण आता फिरायला गेलो ना तेव्हा घालू. हा
ओके.
ओके. मग थांबा की, थांबा की, थांबा, आपण घालून बघू तुला, म्हणजे फिटिंग विटिंग बरोबर आहे का बघू आपण.
घालून तर बघा कसं दिसतंय.
हा तुला येतोय का बरोबर बघू.
नाही तर फिटिंगला द्यायला.
हा
फिटिंग असे होतं पण पण
अरे बापरे, अरे तुला आवडलं का?
मग तुला एखादा तुला एखादा गोष्ट दिल्यानंतर तू काय म्हणतात मम्मीला?
थांब जरा, थांब
रोबोट robot thank you.
हा Thank you बोलली का नाही मग? हा मी दादाला पण आणले. मी तुला नाही दादाला देणार आहे, त्याला सरप्राईज देणार आहे मी. मम्मीनी कसं दिलं तुला सरप्राईज? हा
काय
बर्गरच गाणं अजून पुसले नाही.
Thank you नाही बोलले मम्मीला.
बोलते
हम्म
अजून एकदा पाहिजे.
ये तुला घालू आपण.
घालून बघा, चला बसतंय का.
थांब मी घालते मग.
सोनपरी दिसणार आहे, सोनपरी. सोनपरीचा ड्रेस आहे हा.
पप्पा बघा.
<laughs> थांब थांब, बटरफ्लाय करायला लागले होय.
थांब आपण हे घालून बटरफ्लाय कर.
दाखव एकदा, दाखव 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 एकदा.
नको ह्याच्यात नका घेऊ.
बटरफ्लाय बटरफ्लाय नाही घेता. हा बरं, आता एकदा घालून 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 बटरफ्लाय घालून.
हा बटरफ्लाय
कट करा, कट करा.
कट करून बघा, छान
नाही घेतलं ना?
चालतं,
दिसतो.
नाही चालत.
ठीक आहे, राहू दे, बघतो मी. होय शपथ,
वाव
बांधायला नाही काहीला.
नाही
आई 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 सोनपरी, आई आई आई
तू खूप गोड दिसतीये.
छान दिसते.
आता कर बटरफ्लाय.
आता कर बटरफ्लाय. हा बटरफ्लाय बटरफ्लाय.
बटरफ्लाय
जा आरशात.
बघा आता कशी बोलाल. बसलाय का ग बरोबर?
हा बसला.
काय वाटतंय तुला?
ठीक आहे, अजून फिट्ट नको आहो, छोटी आहे ना ती अजून, नंतर पण येईल तिला व्यवस्थित.
हम्म हम्म
करायचं असेल मी करेल, पण थोडंसंच गरज आहे फिटिंगची, काही गरजच नाही.
त्याला नॉड असली असती ना बांधायला की मग बरोबर बसला.
हे असं म्हणताय ना, इथे टक्स पाहिजे होते असे छोटेसे.
हम्म. आता मस्त गळ्यातलं काहीतरी असं घेऊ इथं घालायला हिला.
हम्म, आहे की
हं?
मम्मी बोस मारलाय का?
तिच्याकडे गळ्यातलं. बोच मारले, बोच काढले नाही का मांजरीनी?
ते माझे मला पाहिजे नव्हती त्यांच्या बॉडी तिला म्हणते
वाव,
वाव, अवनी आमची छान दिसते.
मी तर दादाला आता असं खरगोश आणले, काय म्हणते रॅबेट.
मामा
आता तुला आणलंय की हे मम्मीनी,
मग मला रॅबिट पाहिजे.
मग बटरफ्लाय दे दादाला, देते का?
मुलगी का दादा?
हा मग तू मुलगा आहे का रॅबेट घालायला? खिसा बिसा आहे का पैसे ठेवायला?
नाही नाही,
छान आहे पण आहे ना, क्वालिटी पण छान आहे.
हम्म, छान आहे क्वालिटी वाईज पण.
मी आता मोठी झाले, आता लावायला पाहिजे होती.
हम्म
मग मी किती छान छान ड्रेस घालायचा मला पाहिजे.
हम्म
आता मम्मी मम्मीकडे पण आहे तसा.
मम्मी हा दाखव.
बघायचं का तुला? बघायचं का? बघायचं का? मम्मीकडे पण आहे.
सेम सेम मग तुम्ही दोघं
आम्ही दोघी सेम सेम.
बटरफ्लाय बटरफ्लाय उड्या मारे. कसं मारणार दाखव मम्मी आणि तू. हा बटरफ्लाय बटरफ्लाय मम्मी आणि आवनी बटरफ्लाय बटरफ्लाय.
हा मम्मी मम्मी नाही उड्या मारणार.
पप्पा बी पप्पा बी पप्पा बी
पप्पा नाही, पप्पा खरगोश.
Rabbit rabbit rabbit.
पप्पा रॅबिट नाही एक मांजर आहे.
मांजर आहेत का?
पण पिल्लू तुला सांगू, बटरफ्लाय जम्प नाही करत, अशी उडते आकाशात.
मी बी उडते आकाशमध्ये.
कर मग दाखव असं असं. Butterfly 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 butterfly.
तुला बघायचं का? तुला माझे ड्रेस बघायचे का? माझे ड्रेस, माझा ड्रेस बघायचा का ग?
मम्मीचा ड्रेस बघायचा का?
पडशील, हळू ये. माझा पण ड्रेस आहे बघ बघ, माझा बी ड्रेस आहे.
दाखव. ड्रेस घालून दाखव मला.
घालून दाखवू? घालून नको ग.
घाल ना प्लीज. दाखव तुझं बी एक गुलाब आहे एक.
थांब, उलटा सरळ. मम्मीचा पण ड्रेस आहे.
बटरफ्लाय बटरफ्लाय, मम्मी पण बटरफ्लाय.
मम्मीचे बी आहे.
बटरफ्लाय ड्रेस आहे मम्मीचा पण बघ.
हो, मम्मीचे बी.
तुम्ही थांबा दोघं.
घातला नाही हो मी.
Wow wow.
ही तर फोटोशूटच तयार झाली.
घाल ना मम्मी.
घालू आपण नंतर घालू की परत.
ए नको आता, तू घातले ना, तुझं पण काढायचंय. फक्त तुला चेक करत होते बरोबर बसले का, कळलं का?
आता काढायचं हे कपडे.
नाही करायचे.
आता नाही घालायचे बाळा हे.
नाही, मी करायची बी नाही.
तर गाईज कसा वाटला व्हिडिओ, आवडला का नाही नक्कीच कमेंटमध्ये सांगा.